श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं नवीन नाशिक परिसरात सर्वत्र सजावट, विद्युत रोषणाई आणि चौका चौकात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सर्व मंदिर परिसरांमध्ये विद्युत रोषणाई, मुख्य रस्त्यांवर आकाशकंदील, भगवे झेंडे तसंच विद्युत पोलांवरही रोषणाई करण्यात आल्यानं जणू दिवाळीचा सण साजरा होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. रामलल्लाच्या सोहळ्यानं परिसरात नवचैतन्य निर्माण झालं असून सर्वत्र धार्मिक वातावरण तयार झालंय. घरोघरी भगवे झेंडे लावले जात आहेत. सिद्धिविनायक मित्र मंडळ उपेंद्र नगर यांच्यातर्फे भव्य राम मूर्तीची स्थापना करून त्यांचे विधिवत पूजन करण्यात आले. विजय सोनवणे, रणजित आहेर यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. पूजनानंतर आरती करून परिसरात मिरवणूक काढण्यात आली. श्रीरामांची पालखी काढण्यात आली. यावेळी जय श्रीराम संपूर्ण परिसरात दणदणून गेला होता. यावेळी महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसून आला. तसंच लहान मुलं हे देखील श्रीरामाचं रूप घेऊन मिरवणूकमध्ये सहभागी झाले होते. मिरवणुकीनंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा संपूर्ण परिसरातील भाविकांनी लाभ घेतला. त्या संपूर्ण कार्यक्रमाला नागेश भाऊ सोनवणे यांचं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाचे आयोजक अंकुश सूर्यवंशी, विजय सोनवणे, निखिल सोनवणे, रणजित आहेर यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. या शुभप्रसंगी निखिल सोनवणे यांनी स्वखर्चामध्ये उपेंद्रनगर येथील गणपती मंदिर इथं स्वर्गीय पार्वताबाई महातू सोनवणे सभामंडप बांधलाय. या सभामंडपाचं लोकार्पण सोहळा ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात करण्यात आला. तसंच यावेळी आयोजकांतर्फे हेल्थ चेकअप ठेवण्यात आला होता. याचबरोबर विजय अण्णा तायडे, विलासदाजी शिंदे, प्रेमसिंग शिंदे, पवन डांगे, योगेश बोरसे, सिद्धेश गोरे, महेश सूर्यवंशी, मयुरेश वाडे, मयूर पाटोळे, हेमंत फडोळ याचबरोबर उपेंद्रनगर, साईग्राम, माणिकनगर, सावी स्कीम मित्रपरिवार तसंच ज्येष्ठ नागरिक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. किरण आहे, NEWS TODAY, Nashik.
अग नऊवारी साडी नेसून बाई लुगडी.